दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आयुष्यामध्ये कुटुंब या घटकाला खूप महत्त्व आहे. आपल्या चांगल्या क्षणी, अडचणीच्या प्रसंगी कोणतीही अपेक्षा न ठेवता तुमच्याबरोबर तुमचं कुटुंबच असतं. क्रिकेट खेळत असताना घर, ड्रेसिंग रूम आणि करोडो भारतीय ही माझी फॅमिलीच होती, अशी भावना भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी रविवारी व्यक्त केली.
फॅमिलीची जी एक स्ट्रेंथ असते, जे माझी फॅमिली पण आहे, माझ्या बहिणीचे मिस्टर इकडे आहेत. अं, माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि ती पुण्यात राहायला लागली, तर कुठे ना कुठेतरी मी म्हणेन की मी पण थोडासा पुणेकर आहे. अं, माझं इनफॅक्ट तुम्हाला माहिती नसेल, पण माझं मुंबईसाठी ज्युनियर लेवलला करिअर सुरू झालं ते पुण्यात सुरू झालं. मी I think पुण्यात आलो होतो एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास. अ, इथे दोन आठवडे काढले होते. आम्ही पी वाय सी डेक्कनवरती वगैरे मॅचेस खेळलो होतो. पाऊस पडला होता, त्यामुळे मॅचेस कंप्लीट होऊ शकल्या नव्हत्या. पण पुण्याशी संबंध तेव्हापासून होता. तर आज सकाळबद्दल बोलायचं तर अ, सगळ्या फॅमिली मेंबर्सनाही मी भेटलो. I think आपल्या आपली फॅमिली आपली एक स्ट्रेंथ आहे. अ, माझ्या माझ्या लाईफमध्ये हे एक मी ब्लेसिंग म्हणतो की मी ह्या फॅमिलीत जन्माला आलो. अ, चांगले क्षण या अडचणीचे क्षण, त्यावेळेला तुम्हाला तुमची फॅमिलीच लागते. तुमची फॅमिली ऑलवेज तुमच्या भरोसे विदाऊट एनी एक्सपेक्टेशन. आज मला ते ॲक्च्युअल बघायला मिळालं. अ, आधी मला वाटलं की बाहेरचे काही गेस्ट बोलवलेत, पण त्याने मला सांगितलं, इंद्रनील पण मला सांगत होता की नाही, आमचे फक्त फॅमिली मेंबर्सच आहेत. ऑलमोस्ट एक शंभर एक होते. तर it is a good strength आणि तशीच hope you go from strength to strength.
Chitale Bandhu Mithaiwale यांच्या व्यवसायाला पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या निमित्तानं कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन पुण्यातील कर्वेनगर येथील पंडित फार्म्स येथे करण्यात आलं होतं. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमास होती. यावेळी माधव, श्रीकृष्ण, संजय, केदार आणि इंद्रनील चितळे उपस्थित होते. चित्रकार कपिल भीमकर यांनी काढलेलं चित्र देऊन सचिन तेंडुलकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
चितळे बंधू आणि सचिन तेंडुलकर सर. तेंडुलकर ज्यांच्यामुळे, ज्यांच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं देऊन चितळे परिवार आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतो. नितीश के
यावेळी बासरीवादक अमर ओक, कवी वैभव जोशी आणि पंडित आनंद भाटे यांनी विशेष कार्यक्रम सादर केला. त्यानंतर क्रीडा पत्रकार सुनंदन लेले यांनी सचिन तेंडुलकर यांची मुलाखत घेतली. याच कार्यक्रमामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या अभिमानाची चवीची परंपरा ही ग्राहकांमुळे टिकून असल्याचं श्रीकृष्ण चितळे म्हणाले. मागे वळून पाहताना घरातल्या प्रत्येकानं व्यवसाय वाढवण्यासाठी दिलेलं योगदान मोठं आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये पुण्यात आलेल्या पानशेत पुराच्या दरम्यान राजाभाऊ चितळे यांनी आपला कारखाना बंद ठेवून दुकानातील कर्मचारी मंडळीची राहण्याची व्यवस्था केल्याची आठवण त्यांनी सांगितली. आधीच्या पिढीने लावलेलं हे रोप आता पुढे नेत नव्या पिढीनं त्यावर कळस चढवला असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. ग्राहक हा आमच्यासाठी कायमच ब्रँड अँबॅसेडर राहिलेला आहे. विश्वास, गुणवत्ता या तत्वामुळेच आणि चितळे कुटुंबातील अन्नपूर्णा यांनी दिलेल्या गुणवत्तेच्या जोरावरच आमची उत्पादनं अमेरिका आणि जगाच्या अनेक भागात जाऊन पोहोचली आहेत. भविष्यकाळात विदेशात अनेक ठिकाणी प्लांट सुरू करण्याचा मानस असल्याचं संजय चितळे यावेळी म्हणाले.
आ, ये सेवेंटी फिफ्थ ईयर का सेलिब्रेशन था, वो काफ़ी एक अहम क्षण है चितळे बंधु के हिस्ट्री में, क्योंकि आ, चार पीढ़ियों ने इसके के लिए बहुत कष्ट किए. आ, हमारे पूरे एसोसिएशन, हमारे पूरे आ, आ, जो वर्क फोर्स है, हमारे पूरा डिस्ट्रीब्यूशन और सेल्स चैनल के जो पार्टनर्स है, इन सब लोगों के जो कष्ट है और इनके साथ जो ग्राहकों ने हमें दिया हुआ प्यार है, उसी वजह से हम लोग ये मुकाम गांठ सके. और मुझे आशा है कि आगे जाते वक्त इसी तरीका जो इंस्पिरेशन है वो हमें अच्छा काम करने के लिए इंस्पायर करेगा और हम लोग अच्छा काम करते रहेंगे. Thank you.
येत्या काळामध्ये आम्ही लॉयल्टी प्रोग्राम सुरू करणार असल्याचं केदार चितळे यांनी यावेळी सांगितलं.
आज चितळे बंधू यांना पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणून आम्ही एक कृतज्ञता सोहळा ठेवला होता. यात रविवार सकाळ असूनही खूप मोठ्या संख्येने आपण सर्व उपस्थित राहिलात आणि यात महत्त्वाचं म्हणजे आमचे ब्रँड अँबॅसेडर आणि सगळ्या भारताचे लाडके क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर हे देखील उपस्थित झाले आणि त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला आणि ह्या प प्रोग्रॅमला अतिशय वेगळं एक छान आपला प्रोग्राम झाला. तर मला हेच सांगायला आवडेल की यापुढेही आमची सचिन तेंडुलकर बरोबरची इनिंग आणि आपल्याबरोबरचं असलेलं नाट नातं असंच घट्ट होईल अशी मला आशा आहे.
अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. इंद्रनील चितळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
अजितबद्दलच बोलतोय तर मला आठवतं आम्ही ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट मॅच खेळतो, परत बेंगलोरमध्येच मॅच खेळत होतो, वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती. सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी I think पस्तीस छत्तीसवरती बॅटिंग करत होतो. व्ही व्ही एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता.
V V S Laxman ball third मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला. डाईव्ह मारून बॉल, मायकल बेवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता एवढा, पण तो ग्राउंड चांगलं कव्हर करायचा. पण त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंड्री लाईनवरती. मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट. तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही, कारण मला वाटलं एकदम easy second run. For some reason लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती. मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये. पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की अरे एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून. तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो. त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो. तर जे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये. घरी गेल्या गेल्या म्हणलं ही कसली रिॲक्शन, म्हणलं तू आऊट होऊन आलेला आहेस, त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे, तो बॅटिंग करत होता, तो आऊट नव्हता झाला, पण do you think की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता? त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता. इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास. तर हे next time I don't expect from you. तर मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगितलं, मी ल लक्ष्मणला आम्ही लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे, सगळे त्याला लच्ची म्हणतात. म्हणजे लच्ची, त्याला तेरे वजह से मेरे को डांट मिला है घर में, तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा. ते नंतर सांगितलं ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून. पण पण कोणतरी पाहिजे घरी who can always correct you, whether तो मोठा भाऊ असेल, बायको असेल, बहीण असेल, आई बाबा, काका काकू, आमची फॅमिली मोठी आहे. कोणी सांगितलं तर ते I think important असतं. आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि अबाव ऑल झिरो एक्सपेक्टेशन्स ना, काही नाही, एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतोय त्याचा एक चांगला रिझल्ट लागायला पाहिजे, ते एक्सपेक्टेशन असतं. तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि एक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.